तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शासकीय हमीभाव योजनेअंतर्गत शेतकऱ्यांकडून ज्वारीची खरेदी करण्याकरिता जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांच्या वतीने शेगाव शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेला गेल्या महिनाभरापासून पत्र दिलेलं आहे. शेगाव संस्थेने सुद्धा ज्वारी खरेदीसाठी धान्य गोदामची व्यवस्था करून देण्याकरिता शेगाव तहसीलदार यांना कळविले आहे. ही ज्वारी खरेदीची प्रक्रिया शेगाव तहसील कार्यालयाअंतर्गत येते व हीच ज्वारी तालुक्यातील राशन दुकानामध्ये पुरवली जाते. पेरणीचे दिवस जवळ आले असून सुद्धा शेगाव तहसीलदार यांच्याकडून धान्य खरेदी संस्थेला कुठल्याच गोदामची व्यवस्था करून दिलेली नसल्यामुळे शेतकऱ्यांची उन्हाळी ज्वारी घरीच पडलेली आहे. बाहेर खुल्या बाजारात ज्वारीचे दर 2200 रुपये प्रति क्विंटल आहेत, तर याच ज्वारीचा शासकीय हमी दर 3371 रुपये प्रति क्विंटल असल्यामुळे बाहेर खुल्या बाजारात शेतकऱ्यांनी ज्वारीची विक्री केली तर शेतकऱ्यांचे 1200 रुपये प्रति क्विंटल मागे नुकसान होत आहे. शेगाव तहसीलदार दीपक बाजड यांनी तात्काळ शासकीय धान्य गोदामची व्यवस्था लावून द्यावी व शेगाव तालुका शेतकी खरेदी विक्री संस्था यांनी शेतकऱ्यांची ज्वारी मोजून घेण्याकरिता सर्व अडचणींचे मार्ग मोकळे करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता चंदू पाटील, शेगाव ग्रामीण.